सभापती महोदय, मी आपलं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि महाराष्ट्राच्या परंपरेला साजेचं असं सभागृहाच्या सत्ताधारी आणि विरोधी पक्ष दोघांनीही एकमतानं आपल्याला सभापती होण्यासाठी एकमत केलं. कारण आपल्याविषयी वेगळं मत व्यक्त करणं हे चुकीचं ठरलं असतं, कारण आपला जो स्वभाव, आपली जी काम करण्याची पद्धती आहे त्या हेतूने निश्चित आम्ही सगळ्यांनीही, सगळ्या विरोधी पक्षाने सुद्धा तुमचं नाव ज्यावेळेस पुढे आलं त्यास एकमताने आपल्याला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला होता. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आमच्याशी सगळ्यांशी चर्चा केली होती आणि नंतर आम्ही सुद्धा या निर्णयाला एक प्रकारे पाठिंबाच दिलेला होता. कारण ही जी जागा आहे, <clears throat> आत्ताच सांगितल्याप्रमाणे ही काही राजकीय <clears throat> जागा नाही आहे, एक रामशास्त्री प्रभुणेंची जागा आहे. एक महाराष्ट्राचा राज्यकारभार, महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम या जागेवरून होत आलेलं आहे. आणि म्हणून आपल्यासारखा एक सभापती या महाराष्ट्राच्या विधान परिषदेला लाभतो. निश्चित आपली कारकीर्द येणाऱ्या काळातली चांगली जावो, एक या महाराष्ट्राच्या प्रगतीची जावो, अशा प्रकारची मी निश्चित मनोकामना व्यक्त करतो. सभापती महोदय, आपण चोंडी गावातून येता, आपण पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचे वंशज आहात आणि त्रिशताब्दी साजरी करत असताना अशा प्रकारची संधी आपल्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला भेटणं मला असं वाटतं महाराष्ट्राच्या दृष्टीने एक अभिमानास्पद आहे. आज आपण तर इथं बसलेलो आहे, परंतु आपली माऊलीवरती आहे असं आई इथं बसलेली आहे आणि मला वाटतं आई ही उन्हामधली सावली असते, पावसातली छत्री असते, थंडीतली शाल असते आणि सगळ्यात जास्त आनंद कोणाला होत असेल तर आपल्या माऊलीला होत असेल. आणि मला असं वाटतं या माऊलीमुळे आपण इथं बसलेलो आहोत हे सगळ्यात महत्त्वाचं. बाकी राजकीय काय गोष्टी होत असतील, कोणत्या विचाराचा आपण असो, परंतु आपली आई सगळ्यात महत्त्वाची असते आणि म्हणून ही माऊली सुद्धा आज आपल्या सभागृहात आहे. मी सुद्धा स्वागत करतो आई तुमचं सगळ्या तुमचं इथे. खऱ्या अर्थानं आपण भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं तालुका स्तर, गाव स्तर, जिल्हा स्तर, राज्य स्तर या सगळ्या स्तरावर काम केलंय.
गाव स्तरावर भले सरपंच म्हणून राहिले असाल, तालुका स्तरावर आपण तालुकाध्यक्ष म्हणून राहिला असेल, जिल्हा स्तरावर जिल्हाध्यक्ष म्हणून राहिला असेल, राज्य स्तरावर या राज्याचा कॅबिनेट मंत्री म्हणून राहिला असेल आणि आज आपण या राज्याचे या विधान परिषदेत सभापती होत आहेत. निश्चित आपल्या सुरुवातीच्या कारकिर्दीत आम्ही सगळे शेजारीच असल्यामुळे आम्हाला बरीच माहिती असते. गोपीनाथजी मुंडे, पंकजाताई सातत्यानं संभाजीनगरच्या संपर्कात असतात म्हणून त्यांचा विचार, त्यांची शक्ती, त्यांची ताकद <clears throat> सातत्यानं आपल्या मागे सातत्यानं उभी राहिली आणि आपण त्याच विचारानं सातत्यानं काम करत आलेला आहात. खऱ्या अर्थानं आपण सरपंचानंतर मार्केट कमिटीसाठी सुद्धा उभं होतं, आपलं पॅनल उभं होतं, त्याच्यात आपल्याला अपयश आलं. अपयश काय आपल्याला नवीन नाही आहे, अपयश काय आपल्याला नवीन नाही. भले विधानसभेत आता अजितदादा बोलले असतील की अपयश काय नवीन नाही, मार्केट कमिटीला सुद्धा आपल्याला अपयश आलं होतं, पण तो अपयश एक चुनौती है, स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो, सुधार करो और कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती, अशी कविता आहे. तसं आपण सातत्यानं काम करत आलेला आहात. भारतीय जनता पार्टीचं सातत्यानं महाराष्ट्राचं, राज्याचं, जिल्ह्याचं या सगळ्या कामाची जबाबदारी आपण सातत्यानं सांभाळत आलेला आहात. आपण मागच्या वेळेस असेल किंवा आताच्या वेळेस असेल, विधानसभेला भले पराभूत झाले, पण अजितदादा म्हटल्यावर मला एक शेर आठवला सहज, मी सहज आत्ता बघितला, मेरे शहर का चुनाव भी तेरे इश्क जैसा था, मेरे शहर का चुनाव भी तेरे इश्क जैसा था, हवा इधर की थी, रुझान उधर का निकला. आणि हवा भले आपल्या बाजूची असेल, पण तो रुझान आपल्या बाजूचा निघाला नाही. आता ते चांगलं वाईट हे वेगळे वेगळे त्याच्यावर चर्चा होऊ शकते, पण तो निश्चित ही सुद्धा जबाबदारी काय मोठी कमी अशातला आपण म्हणता येणार नाही. जलयुक्त शिवार ही जी योजना होती, सातत्यानं आपण मंत्री झाल्यानंतर या योजनेमध्ये सातत्यानं मोठ्या प्रमाणावर काम करण्याचा प्रयत्न केला. आपल्या जलयुक्त शिवाराची जबाबदारी आली. जलयुक्त शिवार योजनेमध्ये आपण खेडोपाडी गावागावामध्ये या योजनेच्या माध्यमातून कशा पद्धतीनं गाव पातळीवर पाण्याची साठवणूक व्हावी, पाणी कसं वाचवलं पाहिजे याविषयी सातत्यानं चांगल्या पद्धतीनं आपण काम केलं. आणि म्हणून आपण हे करत असताना नगर जिल्हा तसा पाहायला गेलं तर भारतीय जनता पार्टीच्या कामाच्या दृष्टीनं एकदम वाळवंट होता. वाळवंट असताना आपण बऱ्याच जणांना पक्षात घेण्याचा प्रयत्न केला, भले ते नंतर आपल्या विरोधात गेले असतील, परंतु आपण आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न केला, भले आपल्या पराभवाला सुद्धा आपल्यातलेच काही जबाबदार असतील, परंतु आपण मला असं वाटतं मोठ्या मनानं या सगळ्या निर्णयाचा स्वीकार केलेला आहे आणि सातत्यानं आपण पुढे जाण्याचा प्रयत्न केला आहे. सभापती महोदय, निश्चित आपल्या महाराष्ट्राची एक मोठी उच्च परंपरा आहे. ही परंपरा आता सगळ्यांनी सांगितलं, मी ती रिपीट करत नाही, पण ती परंपरा निश्चित आपल्या माध्यमातून जपण्याचा प्रयत्न होईल आणि आमचं सुद्धा पूर्ण सहकार्य या कामी आपल्याला राहील हे मी स्पष्टपणे सांगतो.
हे सगळं करत असताना नीलमताईंनी सुद्धा मागच्या 2-2.5 वर्षाच्या काळामध्ये जे काम केलं ते विसरता येणार नाही. नीलमताईंनी सुद्धा सगळ्या सभागृहाला योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे, सगळ्यांना सोबत राहून न्यायचा. आम्ही आता कित्येक वेळेस नीलमताईंशी चर्चा वादविवाद केलेला आहे, परंतु तो एवढ्या पुरता आहे. तिकडे गेल्यावर त्यांच्या कॅबिनमध्ये चॉकलेट बिकलेट मिळाल्यावर सगळं शांत होत होतं. परंतु इथं मी भाकरवडी नाही खात, मी चॉकलेट फक्त. आणि म्हणून नीलमताईंच्या कॅबिनमध्ये गेल्यावर इथं जरी आम्ही वाद करत असू तरी तो इथल्या पुरता विषय असायचा, तो काही पुढे गेलेला असायचा नाही. मला असं वाटतं ती सुद्धा वेळ आपली येणार नाही असं मला वाटतं. निश्चित तसं आपण काम कराल. हे सगळं करत असताना डाव्या बाजूकडे जास्त लक्ष ठेवा. उजव्या बाजूचे लोक तुम्हाला रोज भेटतील, रोज त्यांचा तुमचा संपर्कच असतो, परंतु डाव्या बाजूकडे जास्त लक्ष ठेवा असं मी आपल्याला आवाहन करेल, विनंती करेल. कारण आम्हालाच बऱ्याच वेळेस, आता मी म्हणणार नाही नवीन मंत्री आले, जुन्या मंत्र्यातलं मी काही बोलत नाही, परंतु बऱ्याच वेळेस वेगवेगळ्या कामाचा प्रश्न असतो आणि सभागृहात त्याला न्याय मिळत असतो. एखादा मंत्री भले न्याय देत नसेल, परंतु सभागृहात याला 100% न्याय मिळत असतो. आणि म्हणून आपण डाव्या बाजूला जास्तीत जास्त लक्ष द्यावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करेल. सभापती महोदय, निश्चित येणाऱ्या काळात विरोधी पक्ष म्हणून आपल्याला सहकार्याची भूमिका आम्ही ठेवू, कारण आम्ही सुद्धा हे जनतेच्या हितासाठीच वेगवेगळ्या पद्धतीने आवाज उठवत असतो. ठीक आहे, एखादा नियम चुकत असेल, एखादा विषय चुकू शकतो, परंतु मला असं वाटतं आमची सुद्धा भूमिका या महाराष्ट्राच्या हिताची आहे आणि सगळ्यांची भूमिका महाराष्ट्राच्या हिताची असेल. विरोधी पक्षाला ती वेगळ्या पद्धतीने मांडावी लागते, परंतु शेवटी आपल्याला सगळ्यांना मिळून साधायचं ते आपल्या महाराष्ट्राचं हित. मग त्या महाराष्ट्राचं हित साधण्यामध्ये आपण सुद्धा निश्चित पुढाकार घ्याल. आपली सगळी कारकीर्द, राजकीय कारकीर्द ही अतिशय संघर्षाची राहिली, कारण जो आपला भाग आहे अतिशय दुष्काळी भाग आहे, सिंचनाच्या दृष्टीने अतिशय वंचित भाग आहे, दुष्काळाच्या दृष्टीने सातत्याने दुष्काळ पडणारा भाग आहे आणि या भागात विकासाचे अनेक प्रश्न प्रलंबित आहे. त्या भागात काम करणं, मोठे मोठे सत्ताधारी नगर जिल्ह्यामध्ये त्या काळात असताना त्या भागात काम करणं अतिशय जिकिरीचं होतं, कारण नगर जिल्ह्यामध्ये मोठे मोठे सगळे साखर सम्राट असताना कर्जत जामखेड सारख्या भागामध्ये संघटनेचं काम करणं हे काम सोपं नव्हतं. त्या काळात आपण हे काम केलेलं आहे आणि म्हणून हे काम आपण करत असताना आणि निश्चित जो तिथं काम करतो मग त्याला महाराष्ट्रात कोणी थांबवू शकत नाही, हे तितकंच खरं आहे. आणि म्हणून आपण कर्जत जामखेड सारख्या भागामध्ये एक भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एक कार्यकर्त्यापासून, एक गावच्या सरपंचापासून या राज्याच्या सर्वोच्च अशा विधान परिषदेच्या सभापतीपर्यंत आपण येऊन पोहोचलेला आहे. आपला जो संघर्षाचा काळ आहे खऱ्या अर्थानं मला वाटतं हा संघर्ष खऱ्या अर्थानं संघर्ष आपल्या पाचवीलाच पुजलेला आहे. आपल्याकडे पाचवी करत असतात, ही पाचवीलाच आपल्याकडे संघर्ष पुजलेला अशा प्रकारचं आपलं कारकीर्द राहिली. परंतु येणाऱ्या काळामध्ये संघर्षाची भूमिका न घेता आपण सगळे मिळून सहकार्याची भूमिका आपल्या माध्यमातून घेऊ. मी आपल्याविषयी एकच शेर म्हणतो आणि माझं बोलणं थांबवतो. ये दिसंबर भी बीतेगा, ये दिसंबर भी बीतेगा पिछले साल की तरह, ये दिसंबर भी बीतेगा बीतेगा पिछले साल की तरह, इसे भी तुम्हारी तरह, इसे भी तुम्हारी तरह रुकने की आदत नहीं, रुकने की आदत नहीं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.